तर हॅलो गाईज, मी आणि माझी आजी आणि आत्या आम्ही रानातून आता घरी चाललेलो आहोत. तर म्हणलं एक व्हिडिओ बनवावा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की पहा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आजी आणि आजीच्या हातात पिशवी आहे आणि आत्याच्या डोक्यावर सरपण घेतलेलं आहे थोडंसं. तर आम्ही आता चाललेलो आहोत घरी या रस्त्याने, गाडी वाटाने. तर हे बघू शकता तुम्ही कसं एकदम भारी वातावरण आणि जवळची माणसं असल्यानंतर मित्रांनो करमत फार एकदम मजा वाटते, म्हणजे आनंद वेगळाच असतो मित्रांनो, आपली माणसं आपल्यासोबत असल्यानंतर. बघा कशी आजी हसते आणि आत्या पण व्हिडिओ बनवताना <laughs> हसतात. मी म्हणलं एक आठवण म्हणून आपला एक व्हिडिओ बनवावा. आणि आता आम्ही चाललेलो आहेत रानातून घरी आलो. तर आम्ही खाली रान बघायला गेलतो. आमचं म्हणजे जुने माणसं सोबत असल्यानंतर जुन्या आठवणी ताज्या होतात आणि आपल्याला नवीन काहीतरी शिकायला मिळतं. त्यासाठी जुन्या माणसं विचाराची माणसं सोबत असणंसुद्धा फार चांगलं आहे. त्यांच्याकडून सुद्धा फार शिकण्यासारखं मिळतं. पण आजकालची तरुणाई नको म्हणते शिकायला, पण जाऊ द्या, असू द्या, जसं असेल तसं. पण ही बघा, मी आता हात बदलला आहे कारण हात हात दुखतोय फार. तर आजी थांबली, आजीला दम लागला आहे. बऱ्याच दिवसांनी आम्ही रानात गेलतो खाली फिरत फिरत. हे बघू शकता तुम्ही, आजी आजी म्हणत होती कशाला व्हिडिओ बनवतो, किती किती वेळ झालं हा शूटिंग करतोय. म्हणजे एक वेगळंच आश्चर्य वाटतं नवीन माणसाला नवीन हे केल्यानंतर, फोटो काढल्यानंतर, नवीन काही व्हिडिओ बनवल्यानंतर. तर मी म्हणलं एक आपली आठवण म्हणून एक व्हिडिओ बनवा आणि यूट्यूबवर टाकावा, कारण आठवण माणसाला त्या क्षणाची आठवण फार मौल्यवान असते मित्रांनो. कारण तो क्षण गेल्यानंतर पुन्हा पश्चाताप करून हे करण्यात मजा नाही. त्यासाठी मी म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकावा मस्त आणि मस्त एक याला व्हॉइस ओव्हर करून टाकून द्यावा. तर मी याला व्हॉइस ओव्हर केला आहे आणि हे बघा मस्त आनंद वाटतोय. तर आम्ही चाललेलो आहेत आता घरी, थोड्या अंतरावर आलो मित्रांनो. खाली जाताना पण बनवायचा होता, पण काय झालं थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळं तो बनवू शकलो नाही. आणि हा बघायला विसरू नका आणि कसा वाटतोय ही कमेंट करून नक्की सांगा. आणि मी पण आता वरवर थोडे थोडे चांगले व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही साथ देताल अशी इच्छा आहे, माझी इच्छा आहे. आणि हे बघा, हे सरपण आत्या ते गावाहून आले आणि आत्याला म्हणलं माझ्याजवळ ती, पण आत्याने दिलं नाही, नको म्हणली. तर आजी पण मी अर्ध्या वाटात गेल्यानंतर घेतलं ते. मलाच कसं तरी वाटलं की आपल्या गावाला पाहुणे आलेत आणि आपण त्यांच्याजवळ द्यायचं हे वजन ते, तर घेतलं. आणि मित्रांनो कसा वाटतो व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा, कारण जुनी माणसं आपल्यासोबत असल्यानंतर फिरण्यात वेगळाच आनंद असतो मित्रांनो. आणि नवीन मुलं आणि नवीन माणसं आणि नवीन नवीन जागा आहे, म्हणजे नवीन माणसं असल्यानंतर आनंद वेगळाच असतो आणि जुनी माणसं असल्यानंतर आनंद वेगळाच असतो. जुनी माणसं आपल्याला जुन्या घटना सांगतात किंवा त्यांनी कसं होतं कसं नाही हे संपूर्ण माहिती सांगतात. तर तुम्हाला कसा वाटतो ही बघा आमची वाट आहे ना, ते आता आम्ही घराच्या वाटाने चाललो, थोड्या अंतरावर आमचं घर आहे. तर कसा वाटला नक्कीच सांगा मित्रांनो. बाय.